मयुरी अचानक कुठे जातेस? अरे काय होतं गणेश दादा, काय माहीत नाही, मोबाईलला बॅलेन्स पण फुल आहे. जिओचं सिम घेतल्यापासून लय प्रॉब्लेम यायला लागलाय. बघते, नाही तर पुढच्या महिन्यात चेंज करते जिओचं सिम पण. जिओच्या सिमला रेंजच नाही येत बघा गणेश दादा. काय झालं ताई? काय कळना काय झालंय? सिमला रेंज नाही, फोन पण लागत नाही एकदा एकदा. पावसामुळे होतंय की काय माहिती. हे झोपझोप बंद कर. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? जेवलीस का तू? हो, माझं जेवण झालं. अंडा कढी, ज्वारीची भाकर केली होती. सावंत कुठचे तुम्ही? रत्नागिरी. अंडा कढीचा वास इथे आला बघ मयुरी. हो काय? <laughs> अहो, तो महेश दादा कुठे गेला? तुझी अंडा कढी पाहून तोंडाला पाणी सुटलं माझ्या. हो काय? आज तर खूप छान झाली होती दादा बाबा, आज तर खूप छान झाली होती, मस्त केली होती आज. खूप छान झाली होती आज. हाय ताई, हाय, नमस्कार दादा. झालं का तुमचं जेवण? छान आहे ताई, धन्यवाद दादा. किरण दादा हाय, हाय किरण दादा. विशाल दादा कसे आहेस? मस्त आहे विशाल दादा, तुम्ही कसे आहात? झालं का तुमचं जेवण वगैरे? एक नंबर लाईक केली बघ मयुरी, धन्यवाद. अनिल हे गणेश दादा धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. रामदास दादा हाय, नमस्कार. झालं का तुमचं जेवण?
प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का? हो ताई, माझं जेवण झालं, जेवण झालं. तुमचं झालं का नक्कीच सांगा बरं का. मयूर पिल्लू कुठे गेली? जेवण झालं. पिल्लू आहे इथेच, पिल्लूला झोपी घालायला लागली आहे. पण झोपली नाही पिल्लू, झोपत नाहीये पिल्लू. आज दुपारी भरपूर झोपली आहे. अमोल दादा हाय, हॅलो, नमस्कार. पाऊस आहे का? भरपूर पाऊस आहे बघा, भरपूर पाऊस. संभव कुठे गेला? संभव पण आहे. कुठून राहता तुम्ही? मी रत्नागिरी आहे दादा. झालं का तुमचं जेवण? कशी काय तुम्ही? मस्त आहे ताई. बोला ना दादा. सगळ्यांचं स्वागत आहे आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. गाव कोणतं तुमचं? माझं गाव रत्नागिरी आहे. कैलास दादा, तुम्ही माझे चॅनल शेतकरी शिलाबाई बघितले कारण मी तुम्हाला पहिले लाईव्ह कमेंट केले होते. हो का दादा? गुड. जिओला आज रेंज नाही आज रत्नागिरीत. हो का? बरं बरं, तेव्हाच रेंज नाही येत आहे. क्या हुआ था लाईव्ह को? ते कदम. नाशिकला द्या पाठवून पाऊस. हो का? लाईक डन, thank you दादा. पाऊस खूप आहे. हां, पाऊस आहे. हो ना, नेटवर्कचा प्रॉब्लेम. ताई, तुम्ही माझ्या लाईव्ह बघितले का? उत्तर दिले नाही ताई. नाही बघितले कैलास दादा, आणि बघितलं असं तर ते आठवत नाही. मयुरी कुठून आहे? Like done, thank you Amol दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नेटचाच प्रॉब्लेम चालू आहे बघा. अष्टे कदम राजे आले, अष्टे कदम, अष्टे कदम राजे आले, अष्टे कदम. नमस्कार ताई, लॉकडाऊन नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हो महेश दादा, नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे. बघ आता स्वतःहूनच चालू होते, आपोआपच बंद होते, आपोआप चालू होते. जाऊ नका कुणी, चालू होतं. कमेंट करत जा, लाईक. नमस्कार ताई, लाईक डन, thank you किरण दादा. झालं का जेवण? नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हो, पाऊस पाणी काळजी घ्या. हो, भरपूर आहे किरण दादा, पाऊस भरपूर आहे. पिल्लू झोपली का? पिल्लू नाही झोपली. पिल्लू हे बघ, हे बघा पिल्लू जागी आहे, हे बघा. का पिल्लू नाही झोपली. पिल्लू कशी झोपणार? पिल्लू झोपत नसते. पिल्लू लय टॅम्बिस माझी. आज पिल्लू दुपारी लय झोपली आहे ना.
आमच्याकडे थेंबभर पाऊस नाही. हो का किरण दादा? कुठे हो? पिलू, हा पिलू, पिलू ले बाबा मला त्रास देते महेश दादू. बरं का महेश दादू, ते दोघे जण बघ कुठं तरी गेलेत लाईव्हला, निलेश दादा आणि राजा कुठल्या तरी लाईव्हला गेलेत आणि मग झालं काय त्यांचं की येतात भीड. हो का, भीडला का? बरं बरं बरं. आमच्याकडे आज खूप पाऊस पडला. अरे आमच्याकडे पण भरपूर पाऊस आहे आज, दिवसभर पाऊस आहे, दिवसभर. नदी फुल झाली, एकदम फुल झाली नदी, एकदम नदी फुल झाली. राजे आले ए नागपूर झाली. ए महेश दादू कमेंट कर रे. दुपारी प्रणवी झोप इथं, झोप.
इथं पाणी ते बघ.
ओके, पुरीच्या अंगावर गळायचं पण काय करायचं सांग.
तुझ्या अंगावर गळतंय. माझ्या अंगावर गळतंय.
हिंदू हिंदू हातोडा आहे का तुझ्याकडे?
हे बघ.
हो काय हिंदू, हो का? हो ना. जय भीम, जय शिवराय. Like done, thank you दादा. विकास दादा जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. विकास दादा, झालं का विकास दादा जेवण तुमचं? Like done, thank you विकास दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अरे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही लगेच कसे गायब होता? महेश भावा जय भीम. Good night, good night sweet पिलू. हिंदू हातोडा आहे का तुझ्याकडे? का रे दिदू, हातोडा आहे का तुझ्याकडे? हो आहे ना. दिदू हातोडा आहे का तुझ्याकडे? हो मोठा आहे, लोखंडी आहे, लोखंडी हातोडा.
मला माहिती तू कशाला म्हणतोयस तो. फोन फोडायला सांगशील. अरे काय रे, तू माझा काय वैरी आहेस का रे तू गेल्या जन्मीचा? काय रे महेश दादू, हा मला म्हणतोय हिंदीदू हातोडा आहे का? होय, तू गेल्या जन्मीचा काय वैरी आहेस का रे महेश दादू? विकास दादा नमस्कार. हो, आत्ताच आलो जेवण करून. हो का? तुझं झालं का ताई जेवण? हो, झालं विकास दादा माझं जेवण. विलास दादा हाय, नमस्कार. अगं मयुरी कशी गाडी स्वरा, अगं मयुरी कशी गाडी स्वरला लागली का? पेट्रोल संपलं आहे का? हो का? माझ्या गाडीचं का? जेवण झालं का मग महेश भावा? दे मग लाईक ठोकायचं आहे. हो का? अरे लाईक ठोकायचं आहे का माझा मोबाईल तुला ठोकायचा आहे? काय माहिती मोबाईलला ठोकायचा आहे. सुमित दीदी जे मस्त. हो का? नमस्ते नमस्ते मॅडम, नमस्ते पाटील दादा, नमस्ते. पिल्लू शांत बस. महेश दादा, दादू तुला काय माझा बय विकास दादा बघ ना, हातोडा म्हणतो आहे का? म्हणजे मोबाईल फोडायला. आत्ताच मोबाईलचा एक हप्ता नाही गेला तेव्हा लगेच हातोडा. हो विकास दादा. ताई ए वन ताई आज खूप छान ड्रेस घातला आहे. नमस्कार कैलास दादा, नमस्कार. झालं का जेवण कैलास दादा तुमचे? पिलू मी येणार नाही. हो का विजयदा? जय राम, जय साईराम, जय साईराम. लय खडूस दिसता बाबा. हो का रे दादा? पिल्लू मजा आला, पिल्लू मजा झाली पिल्लू. हो ना कैलास भाऊ नमस्कार. नाही झालं जेवण, तुमचं झालं का? हो का कैलास दादा, तुमचं नाही झालं का? माझं झालं जेवण. पिल्लू इस पिल्लू इस पिल्लू. हो का? महेश नमस्कार. महेश भाऊ नको रे भावा, मोबाईल आत्ताच घेतला, नको मोबाईल ठोकायला. बघ ना विकास दादा, सांग ना रे त्याला, तो कसं बघ ना, गेल्या जन्माचा वैरी आहे का माझा? कसं म्हणतोय हातोडा दे म्हणतोय. एक आता आत्ताच मोबाईल घेतला, एक महिना पण नाही झाला रे अजून मोबाईल घेऊन. एक महिना, एक महिना झाला आत्ता हप्ता भरला, एक पहिला एक हप्ता भरला, त्याला पण 2 तारखेचा हप्ता 3 तारखेला भरला म्हणून 700 रुपये भरायला झाले बाबा दंड मला. काय सांगायचं. मॅडम तुम्ही कुठून बोलत आहे? मी रत्नागिरी आहे दादा. भाभीजी कैसी है? प्रिया चिऊ राम राम, राम राम दादा. हॅलो नमस्कार दादा. मोबाईल नाही लाईक ठोकतो. अरे नाही, तू छान आहेस रे महेश दादू, लय छान आहेस, मला माहिती आहे. मी आले पळत पळत. हो का राणीताई नमस्कार, स्वागत आहे. या ज्युनियरला शिवनेरीला. हो का? शिवनेरीला गेले मी.
Shivneri. It's joke, it's joke. हो का? जोक का? तुला लय भारी जोक सुचतात रे. हाय, नमस्कार. जय भीम राणी मॅडम. मयूताई. अरे विकास दादा, विकास दादा, राणी येत नाही गो. विकास दादा, आपल्या लाईव्हला राणी येत नाही पहिल्यासारखी बरं का. मयूताई, लाईक डन. राजा आलास का फिरून फिरून? Like done, thank you Raja. Good night. हो का? अरे बापरे, बघ ना रे महेश दादू, कसा आल्याला गुड नाईट करतो हा राजा. बघितलं का? आला नाही की लगेच गुड नाईट म्हणतो बाबा. लाईक डन, गुड नाईट. ह्याचं ही कसली पद्धत? हाय विजय दादा, नमस्कार. आलात का राजा? आता कुठे होता? कितीचा मोबाईल आहे तुझा? 500चा आहे का? अरे गणेश दादा, 500चा काय म्हणतोस? 20,000चा मोबाईल आहे माझा. 17,000ला मोबाईल घेतलाय 20,000चा. Like done, thank you राणी. महेश शिसीला होतो मी. हो का? बरं बरं. रूम में से बताओ, खाना हो गया? हाँ, खाना हो गया. पाऊस आहे का? हो ना संदीप दादा, नमस्कार. पाऊस भरपूर आहे. सुरेश दादा काय म्हणताय? 3.5 काय म्हणताय? 3.5 तिकडे झोप. संभव गोधडी सरळ कर रे. काय चालेल संभव तुझं पण? मी लाईव्ह बंद करेन, तुला दोघांना मारते मग. माझं एकच आहे मोबाईल, त्यात ते गाणं वाजतं. हो का? जेवण झालं का? हो रामदादा, जेवण झालं. फॅन लाव जा. नको मारू मुलांना. सुरेश दादा नाही मारत आहे मुलांना. तुम्ही बाया नसल्या, तुम्ही बायका नवल्यांचे पैसे खर्च करा, नवीन मोबाईल घेऊन ठेवून. गणेश दादा हाय, नमस्कार. हाय ताई, जेवण झालं का? जेवण झालं काय? हो राज दादा. राजा, माझं जेवण झालं. तू कुठे आलास फिरून फिरून सांग. माझ्या मोबाईलचा नेट लय. महेश दादा बघणार आहे माझ्या मोबाईलला काय अटॅक आलाय तो, काय समजत नाही. बघ ना पिलू पण हसते बघ. पिलू पण हसते बघ तुला. एक सर तिकडे झोपा. हो, तुला काहीच काम नाही का? नाही कुठे पण नाही, तुझ्याच शिसीला आहे मी. हो का? जय भीम सिस्टर. जय भीम, जय भीम दादा. मुकेश दादा, भरपूर दिवसांनी आलात रे. मॅडम, आम्ही खानदेशचे आहे, आमच्याकडे या. आमच्याकडेचे पुरणाची पोळी खायला व भाजी. ओके ओके दादा. मोबाईलमध्ये पावसाचं पाणी गेलंय म्हणून होतंय तसं. हो काय? नाही रे दादू, रेंज नाही रे बाबा, काय सांगावं. विकास गेलं काय? विकास आता गेलं काय? काय ग मयुरी, तुला बघता बघता भिताडे धडकलो मी.
हो का रे गणेश दादा? मयूरताई नमस्कार. नमस्कार ताई, जेवण झालं का? झोप येते म्हणून सीसीला बसलो ग. अरे बाबा, झोप येते म्हणून सीसीला बसू नको, नाही तर सीसीवरून खाली पडशील रे राजा. तिथंच डुलक्या खाऊन खाऊन. बरं का? जेवण झालं का? हो झालं. 15 number like done, thank you. 16 number like done, thank you Mukesh दादा, धन्यवाद. निलेश दादा येत नाही, राग आला वाटतं त्यांना. कसला राग आला? तो नाही रागवणार कधी. मगाशी आलेला मगाच्या लाईव्हला, मगाशी म्हणजे किती दुपारच्या लाईव्हला. नाही रागवणार. कशाला रागवतोय तो? कशाला? तुला ना काही काम नाही का? नाही रे दादा, काम नाहीये. दादा, मला काहीच काम नाही रे. काय करू सांग. आरतीताई, काय बनवलंस ग जेवायला? महेश, कसला राग? कोण काय बोललं? गणेश दादा राधाला शोधायला गेला अमेरिकेला. हो का? Okay bye. का रे मुकेश दादा, बाय बाय. आम्ही रिकाम टेकडे आहे. <laughs> बघ ना महेश दादा, आम्ही रिकाम टेकडे बसलो इथं, माहीत नाही त्यांना, आहे की नाही? मामा, महेश मामाला दे. खाल्लं मी बाबा. छान आहे, छान आहे. हो छान आहे. अजून बाई. ए महेश दादा, तुझी भाची बघ त्या टोपी. ए महेश दादा, महेश दादू तुझी भाची बघ. महेश दादू तुझी भाची बघ त्या टोपीत काय बघ, गरम टोपी आहे, त्याच्यात काय आहे काय माहिती, त्याच्यात काढ तरी मला खाऊ घालते. आम्ही नमस्कार ताई, आज लवकर लाईव्ह आहेत. हो ना अमर दादा, झालं का जेवण? मयुरी ताई, आज काय बनवलं होतं? आज बनवलं होतं अंडा करी आणि ज्वारीची भाकर. छान आहे. हो हा, छान आहे का? हो ना. पिल्लू काय करते? पिल्लू अगं टोपीतनं काढते ती टोपी आहे, गरम टोपी, आणि मला म्हणते बघ बघ इकडं बघ, हे बघ. आता घातला बघितलंस का? आता टोपी घालायला लागली बघ. हे बघ.
बॉल आहे त्याच्यात.
ते बघ आता बघ हं. दे मला खाऊ. आहे का? ती बघ, आहे का? हाय नमस्कार. त्यांच्यातच का काही असू शकत, जपून घ्या. आज काय जेवण केलं ताई? आज आहे ना ज्वारीची भाकरी आणि हे केलेलं, काय ते, अंडा कढी. हाय नमस्कार. राजा कुठे गेला रे राजा? आरती ताई, तू काय जेवण केलं होतंस ग?
ए वाजवू नको रे. पिल्लू चा जय भीम क्रांतिकारी, जय भीम शा क्रांतीलाल, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. झालं का तुमचं जेवण? पिल्लू चाय, हाय पिल्लू. मयुरीताई लय बाय, जाते मी. काय ग चाललीस? क्या हाल चाल है भैया? कुछ नहीं हाल चाल, बोलो ना, क्या चल रहा है आपका? यस यस KSB, तुमचं तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. <laughs> वा वा ताई, खूप छान डान्स केला. चाय चाय. नमस्कार ताई, नमस्कार. खाने में क्या खाना? अंडी, अंडा और रोटी. आलो हिंडून. हो का किरण दादा, आलात का हिंडून? ए पिलू इकडे, पिलू इकडे बघा इकडे. हे बघा, हे बघा, हे बघा पिल्लू. हाय कर, हाय कर. काय झालं? हा देसा बॉल तिला. आलो हे आलो हिंडून. हो का? आपलं आपके इधर बारिश हो गई है क्या? हाँ, बारिश तो है चालू भैया. आप दिन कैसा है? आपका दिन कैसा है? बहुत अच्छा है. चा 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 दरे में कोई तो हाँ का? आपका छोटा बच्चा है. अच्छा, हाँ भैया. अरे उठ रे पिलू. एवढा मोठा डब्बा कशाला आणलायस रे संभव? पिलू पण आईसारखी गुणी आहे. हो का गणेश दादा? मारू नको मुलांना. हो सुरेश दादा. संभव कुठे बसलाय बघू. संभव आहे ना इथं. आता संभव येईल बघा. हा इथं आहे संभव. संभव थांब की. संभव आहे, ही आहे पिलू. मोठा डब्बा आणायला लाईव्हचे पैसे बस. कोण देणार आहे लाईव्हचे पैसे? धीरज दादा, धीरज दादा, थंडी चालू झाली ताई. हो ना धीरज दादा, तुम्ही कुठे होतात? गौरव दादा हाय ताई, नमस्कार. धीरज दादा, गौरव दादा, जेवण झालं का? लाईक कर दिया है. धन्यवाद क्रांतीलाल, क्रांतीलाल भैया, धन्यवाद धन्यवाद. ताई पिल्लू छान आहे, तिला मारू नको ताई. हो दादा नक्कीच. मोठा डब्बा आणायला, मोठा डब्बा आणावा लागतो आता. हो ना. Good night, good night Kantilal भैया, गुड नाईट. जेवण झालं का? हो गौरव दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का सगळ्यांचं?
महेश दादू, ए राजा खाली उतर रे सीसीवरून. राजा खाली उतर सीसीवरून. काय चाललंय राजा, खाली उतर रे पटकन. मोठा डब्बा, मोठा डब्बा आणावा लागतो आता. हा ना महेश दादू, पैसे कोण देणार रे? नुसतं रिकामा डब्बा अजून काय उपयोग नाही. राज दादा झोपला. अरे काय माहिती, झोपायचं नाटक करतो, सीसीवरून खाली पडल. महेश दादू सीसीवरून खाली पडल तो राजा, आपल्याला आणाय जायला लागेल. ताई खूप बोरिंग वाटतं आहे लाईव्ह मध्ये. का बरे? खरंच मोठा डब्बा लागणार आहे मयुरी ताईला, पैसे भरून भरून उरतील. हो का? हो का गणेश दादा? नमस्कार ताईच्या लाईव्ह माझ्याकडून सर्वांना माझ्याकडून धन्यवाद. ताई खूप बोरिंग झालंय लाईफ. का रे? का गौरव दादा? गौरव दादा काय तुमची लाईफ बोरिंग झाली? नमस्कार. नाही ग, डुलकी लागते थोडी थोडी. म्हणूनच म्हणलं मी महेश दादूला म्हणते पडशील बिडशील वरून खाली. बघ बाबा, नाही तर वरून पडशील बिडशील सीसी वरून खाली. खाली पडल्यावर शुद्ध बोला रे बाबा कुठे मी आलो डायरेक्ट मयुरीताईच्या लाईव्हला. असा डब्बा आणायचा, डब्यात पैसे पाहिजे हो काय? राजा मोबाईलवर पडल पडशाल पडसाल. जेवण झालं काय ताई तुमचं? हो झालं राजरेश दादा. मयुरी ताई तू
मोबाईल घेतला.
फूट द्या मोबाईल मयूरचा. हो काय? हो फुटू द्या मयुरीचा मोबाईल. हो शान ग बाई. मयुरी मॅडम जेवण झालं का? हो ताई मी लाईक केलं आहे, आता जेवायला जातो. हम्म. गेलं की सर्व कुठं तरी जाऊन लगेच येतात. जेवण झालं का तायडे? हो महेश हाय. गेले बघ सगळं काय झालं.
वरती काय करायचं?